नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नेहमी नेहमी तीच मसाला मॅगी खाण्यापेक्षा आज आपण चिली गार्लिक चीज मॅगी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनविण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी खलबत्त्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टेबलस्पून चिली फ्लेक्स. आता आपण हे सर्व कुटून घेणार आहोत. आता आपली चिली गार्लिक पेस्ट बनवून तयार आहे. आता येथे मी चार पॅकेट इपी नूडल्स घेतले आहेत. तुम्ही याऐवजी मॅगीचा सुद्धा वापर करू शकता. आता येथे मी कढईमध्ये तीन ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवले होते. त्यामध्ये आपण एक टेबलस्पून मीठ टाकून घेऊ. हे पाणी चांगल्या प्रकारे उकळायला लागल्यानंतर आता आपण यामध्ये चार पॅकेट इपी नूडल्स टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व हे नूडल्स शिजवून घेऊ. आता आपण आपले नूडल्स शिजले आहे का एकदा चेक करून घेऊ. आपले नूडल्स चांगल्या प्रकारे शिजून तयार आहेत. आता आपण हे नूडल्स पाण्यामधून बाजूला काढून घेऊ. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये तीन टेबलस्पून बटर टाकून घेत आहे. बटर चांगल्या प्रकारे मेल्ट झाल्यानंतर आता आपण यामध्ये दोन बारीक कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, एक वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग आल्यानंतर यामध्ये आपण मीडियम साईजची बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची, मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टमॅटो. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चार पॅकेट मॅगी मसाला टाकून घेणार आहोत. येथे मी इपी नूडल्सच्या पॅकेटमध्ये मिळणाऱ्या मसाल्याचा वापर केला आहे. मसाला टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली चिली गार्लिक पेस्ट टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये शिजवून घेतलेली मॅगी टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक चीज क्यूब किसून टाकून घेणार आहोत. चीज क्यूब टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपली चिली गार्लिक चीज मॅगी बनवून तयार आहे. चिली गार्लिक चीज मॅगीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.